तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आताच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू होणार आहे. अकरा मे दोन हजार चोवीस शनिवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी बघू शकता, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने चांदीचे चांदीने खाल्ला भाव. त्यानंतरची न्यूज बघा, जीप गोदावरीत कोसळून दोघांचा मृत्यू, नांदेड जिल्ह्यातील घटना आहे. धार्मिक विधी करून परतताना झाला अपघात. त्यानंतरची न्यूज बघा, पवार ठाकरेंना शिंदे व अजित पवार गटात यावे असे मोदींचे आवाहन. त्यानंतरची न्यूज बघा, ओल्या वाटेत वाघिणीचे चार बछड्यांसोबत झाले दर्शन. नंतरची न्यूज बघा, बृजभूषण यांच्यावर आरोप निश्चित करा, हरियाणात अल्पमतातील सरकार बरखास्त करण्याची मागणी. त्यानंतर बघा, दिल्ली न्यायालय महिला कुस्तीपटूंनी केला होता लैंगिक शोषणाचा आरोप. नंतरची न्यूज बघा, केजरीवाल जामिनावर मुक्त, शेवटचा चार टप्प्यांमध्ये करणार प्रचार, पण एकावन्न दिवस काढले ईडीच्या कोठडीत, दोन जून रोजी तुरुंगात परतावे लागले. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबई विमानतळावर पकडले सात कोटीचे आयफोन. नंतरची न्यूज बघा, केजरीवाल जामिनावर मुक्त, निवडणुकीच्या शेवटच्या चार टप्प्यांमध्ये करणार प्रचार. पवार ठाकरेंनी शिंदे आणि अजित पवार गटात यावे, पंतप्रधान मोदींचा नंदुरबारच्या सभेत सल्ला. त्यानंतरची न्यूज बघा, लोकशाहीवर विश्वास नसर नसणाऱ्यांना साथ नाही, शरद पवार यांनी धुडकावला मोदीचा सल्ला. अखेर अकरा वर्षांनी निकाल, अंदुरे कस कळसकरा जन्मठेप. तर बघा, डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, विक्रम भावे आणि संजय पुनावळेकरांच्या पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. त्यानंतरची न्यूज बघा, अंगठा बहादूर म्हणून सदनावर जाणार नसल्याचा आनंद, ठाणे जिल्ह्यात तेरा हजार सत्याहत्तर निरीक्षक निरीक्षक झाले साक्षरतेच्या परीक्षेत उत्तीर्ण. त्यानंतरची न्यूज आहे, सामाजिक विविधतेसाठी अधिक पोषक होते देशातील वातावरण, जगभरातील बहुसंख्यांच्या लोकसंख्येत घट, E S C P M अहवालाचा निष्कर्ष. त्यानंतरची न्यूज बघा, अवकाळीचे पुन्हा तांडव, बनावट कागदपत्रे सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल, तंत्रशिक्षण संचालना संचालनालयाचा इशारा. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, अपडेट, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.